आ मला पोट दुखून राहिलं गड्या, काय झालं मला, काऊन दुखून राहिलं असं एवढं पोट? 4 वेळा गेली मी तरी अजून पोट दुखूनच दुखून राहिलं. अजून जाऊन पाहतो, बसून तर जाईन पोट. हा कधी ना कधी तर बसन, एवढं दुखतच राहीन काय एकसारखं? किती वेळ झाला दुखून राहिला बापा? हा एवढं पोट दुखते काय? काय ना दुखून राहिलं असन पण. सांगू काय आता बाईले? नाही आता बाई मलाच बोला अजून. जाऊ दे, मी कधी जातोच अजून. 4 वेळा गेली, आता अजून 5व्या वेळा जातो. आणि लय उशीर केला असतं यासाठी.
हो माय बिन वावरात कसे डुकरं गिकरं जाते ना, पुरं होईपर्यंत ध्यान द्यायला लागते. मग आरामशीर निघून यायला लागते बा. रात्र झाली म्हणजे एकदम लवकर आलं की उजिडा उजिडा तिकूनही मग ते घुसून जाते वावरीत. त्याच्यानं मोठी हे करावं लागते. एखादा सुकारी पाहतो म्हटलं तोही भेटून नाही राहिलं बुडा बडा. पाहावं म्हटलं तर ठेवून द्यावं म्हटलं रातचा बेरातचा खोपडी आहेच आपली, राय बा इथं रात जाय करत जाय ना खात जाय. त्याला जो हप्ता मागन तो हप्ता बांधून घ्याव त्याचा नाही.
हो आता कापूस आला तर कापसाची चोरी मोठी होते बाबा. हा त्या चोरीवरही ध्यान द्या लागते.
मग नाही तर काय, तर त्या दिवशी आपल्या शेजारच्याचा कापूस येचून ठेवला त्यानं साजरा, गाठोडे गिठोडे बांधून ठेवले, खोपडीला काही कुलूप आहे नाही. त्याला म्हटलं घरी घेऊन जाय रे म्हटलं, नाही म्हणे कोण नेते म्हणे इथून, ठेवला ना त्यानं तिथं. अन त्याच रात्री, बिलकुल त्याच रात्री चोरी झाली त्याच्या वावरात. काय म्हणावं आता कोणाले? हं आता काही त्याच्यावर नाव तर लिहिलं राहत नाही का नाही यानंच केलं का त्यानंच केलं म्हणून नाही काय.
हा ते तर आहेच बापा, वावराचा पाय ना आपला पाय एक पाहिजे, तवा कुठं होते तवा कुठं दिसते एवढं. लोकायले असं वाटते बापा का असंच झालं, हे बिना मेहनतच झालं काय सारं.
ते तर आहेच म्हणा, नाही तर काय नव्हते आपोआप होते काय. कास्तकारी म्हटली म्हणजे सोपी नाही आहे असं समज का त्याच्यात कास्तकारी म्हटलं म्हणजे जीव दिल्यासारखाच आहे. जीव त्याला पुरा अर्पण करून द्यायला लागते आपला शेतीले, तेव्हा कुठं ते मन लावून शेती केल्यावर तुम्हाला काही ना काही पिकते, नाही तर शेती काही पिकत नाही. मग म्हणते लोक शेती पिकत नाही पिकत नाही. शेती करायचा तरीका पाहिजे ना. हं? असं कशी शेती पिकत नाही? अरे ते तुम्हाला द्यासाठीच आहे, फक्त तुम्हाला करता आली पाहिजे, घेता आली पाहिजे, तेव्हा कुठं देईन.
नाही हो, निसर्गाचाही मोठा हे पाहिजे हातभार या गोष्टीले. निसर्गही मारते ना वरतून, काय करतील बिचारा कास्तकारे. हा इकून तो करायला पाहिजे, तिकून काय म्हणते तर वरचेवाला जगू देत नाही, तोच काय करण आता कास्तकारे. आता बाई वाढू काय ताटं, वाढू काय? झाला ना टाइम आता जेवाचा, थंडी मोठी पडून राहिली आता रातची नाही काय? तुम्ही म्हणाल तर वाढून आणतो ताटं. ते कुठे गेली महाराणी, झोपलीच आहे काय? हा नाही रे काय खोलीतच बसली राहशील काय म्हणा, जराशी हातपाय हलवशील. हातपाय हलवत नाहीये पोरगी, कसं होईनीच? काही समजत नाही बाबा मला तर. सकाळचा टाइम तिचा होता स्वयंपाकाचा, त्याच केला, आताही त्याच केला. निदान ते ताटं तर वाढू शकते ना, का तेवढंही नाही होत तिच्याकून आता.
जाऊ द्या ना आता, सुनबाईची कंडिशन कशी आहे हं? त्यानुसार वाकू देत जाते आता.
अहो तशीच पाहिजे ते, तिले तसंच पाहिजे आराम करायला. निरा काय आरामच करायला आणलाय का तिले? वैशाली जाय आवाज दे तिले, आवाज दे आणि चाल म्हणा ताटं कर म्हणा. हा एवढं नाही होत तिच्याकून तर काय होते मग, हलकं हलकं कामं करत जाण म्हणा. सकाळचाही स्वयंपाक त्याच केला, आता रातचाही स्वयंपाक त्याच केला, तुया काय जीव नाही होय बाबा? अशीच नको करत जाऊ. हे काय म्हणते तर तुलेच कामाला लावून बरं वैशाली, मग पस्तावशील मोठी, मग म्हणशील का सासूबाईनं बरं म्हटलं होतं आपल्या. ठीक आहे ना आता बाई, येतो ना म्हणतो तिले.
झालं घोटलं दूध, घोटून झालं काय? बरं होतं का असंच होतं पाणी पातळ?
नाही हो, बरं होतं ना दूध, बरं काय चांगलं होतं. घोटलं वाटतं वैशालीनं, सांगितलं होतं वैशालीला घोटाले. तिनं ठेवलं तर होतं बापा गॅसवर, तिला सांगितलं हे हे टाक म्हटलं, मग काही पाहिलं नाही मी जाऊन तिकडे.
म्हणजे तुम्ही काय अजिबात जातच नाही का स्वयंपाकघरात? झाले पाहिजे, नुसतं सुनाई सुनाईच्याच भरोशावर नाही पहा, एकदम हातातलं काम सोडून नाही त्या माणसानं, चालतं फिरतं आहे ना. मी काय म्हणते तर होते तोपर्यंत जंगलातलं काम करून राहिलो, तुमच्याकडून स्वयंपाकघरात चक्रानी मारणं होत. हा काय करते सुना काय नाही, त्याला काही शिकवाव काही नाही आलं तर? हं? काही आपण करावं, कधी कधी आपणही करून सुनाईला खाऊ घातलं पाहिजे, त्याच्याच हातचं खाव काय असं थोडी आहे सुना आल्या म्हणून.
आता त्याईले बसून ठेवू काय, बंगाई बांधून देऊ त्याईले, त्याईले बसून ठेवू आणि मी स्वयंपाक घरात जात जाऊ नाही, मग तो सुना अशाच पाहिन करते म्हणून सासू चांगलं करते म्हणून जाऊ द्या म्हणून, आम्ही आराम करतो म्हणून, तिच्याबरोबर ही तशी शिकून जाईन ना. मग मी काय करत जाऊ, मी यायचा स्वयंपाक करू आणि ह्या काय म्हणते तर मस्त आराम करत जाईन नाही. बरेच आहे तुम्ही मले कुठं होता, आता ह्या वयात मले कुठून राहिले, सुनाईले म्हणता का जास्त काम नका करू, म्हणजे सुना बनून सासू, सासू बनून सून, अजबच झालं मग हे तर. कुठं गेली बाबा मोहिनी? हा दिसून तर राहिली नाही, ती इथंच राहते, नाही तर बेडवर बसलीच राहते, मोबाईल तरी पाहते, नाही तर मग झोपली राहते, आता दिसून नाही राहिली. अ मोहिनी, अ मोहिनी, मोहिनी वा मोहिनी, अ मोहिनी, अ वैशाली ताई इकडे आहे मी, माझं पोट भरलं दुखून राहिलं, याच्यात आहे मी इकडे अंदर. बापा पोट काय ना दुखून राहिलं हो तुझ्या मोहिनी? हा आतापर्यंत तर चांगली होती हो तू, आताच्या आता काऊन पोट दुखून राहिलं एवढं? लूज मोशन झालं वाटतं बाई तुले. हा हो वैशाली ताई, मला लूज मोशनच झालं, 5 6 7 वेळा गेली आतापर्यंत, पण पोटच नाही बसून राहिलं, जात जा लागून राहिलं मला. आता बाई म्हणे बापा मोहिनीला आवाज दे म्हणे ताटं करायसाठी, बासुंदी केली ना मस्त, चाल ना जेवत नाही? वैशाली ताई मी नाही जेवत आता, मी उद्या जेवण, माझ्यासाठी ठेवून दे जा, मी कधी आता जेवतच नाही, माझ्या पोटच खाली उद्या तो पुरं. ठीक आहे मग. सांगतो बापा आता पहिले पोट दुखून राहिलं म्हणून सांगायला लागत नाही तर म्हणून मला उद्या काही कमी जास्त झालं तर म्हणून सांगितलं कोण नाही म्हणून, त्याच्याजवळ जर काही उपाय असला तर. बापा मोहिनी काय हालत करून घेतली बाई? हा काहून लय दुखून राहिलं काय? जातं का दवाखान्यात म्हणू का बापूजीले? हा कुठे गेले बापूजी, कुठे गेले? जाय दवाखान्यात अर्जंट जाऊन ये बापा, अशा ह्याच्यात पोट दुखणं बरोबर नाही बरं. अहो वैशाली ताई भल्लं दुखून राहिलं हो, काय करू आता? अ वैशाली ताई काहीतरी करा हो माझ्या पोटासाठी, भल्लं पोट दुखून राहिलं आणि मला कनी जास्त लागून राहिलं, बार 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 लूज मोशन झालं हो वैशाली ताई, मला कायच करू मी आता? मग मी तुला म्हटलं नव्हतं काय दूध नको पिऊ म्हटलं मोहिनी एवढं, हा लय मोठं गिलासभर दूध पिऊन घेतलं ना त्या, पण गिलासभर दुधानं तर काही व्हायला नाही पाहिजे हो मोहिनी. हा एवढं कसं काय झालं बाबा, सारे लोकच गिलासभर दूध पिते आणि तुला एवढं कसं काय झालं मोहिनी? काय माहित हो वैशाली ताई कसं झालं ना कसं नाही तर, एक गिलास दुधानं कुठं हे होते बापा. बरं ठीक आहे, करतो आराम कर, जा तुम्ही, करतो ताटं गिटं करतो, आराम करतो, जास्त वेळा जाऊ नको बापा, थोडंसं काही खाऊन घेजो, पोटात काही ना काही पाहिजे, सारा जर जडून जाईन पोटातलं तर काय राहीन पोट तोडून ना मग तुझ्या. हो वैशाली ताई हो ठीक आहे, करा बाबा तुम्ही करा, तुमचं ऐकलं नाही मगानी, ऐकलं नाही त्याची सजा मला भेटलीच आता चांगली. घंटाभर झाला चाललीच चालली चाललीच चालली, हा पाय सारे दुखून येऊन गेले माहिती तर बसू बसू, पण काय करू मी आता, जाच लागून राहिलं बाबा. ठीक आहे आता जे झालं त्याला कोणी काही करू शकते, काय होणार इले कोणी नाही टाळू शकत. पाच्या पहिले म्हटलं होतं तुले, ते ऐकली नाही, आता काय करतो मग? ठीक आहे आता कर तू आराम कर आता, एवढं सांगू शकतो बाबा मी तुला, आता दवाखान्यात जाय म्हणू शकतो, याच्यावर काय करू शकतो सांग.
वैशाली ते किती चांगले आहे, किती समजून घेते मला. त्यानं मला म्हटलं मग आणि एवढं दूध नको पिऊ म्हणे मोहिनी. हा त्याला काय सांगू आता मी, कमी गिलासच भर नाही पिली, चांगले 4-5 गिलास पिली म्हणून हे कंडिशन झाली. नाही तर गिलास भर दुधानं कोणाला काही लूजमोशन होते का बाबा? काही नाही होत. फालतू काय म्हणते तर मॅच फालतूपणा करून घेतला. आता घे बस शकत आता चांगली मोहिनी. शेवटी त्याच वाढले आता नाही आलीच नाही वाटते ते. हा मोठी कामचोर आहे, कायच करावीचं काही समजत नाही. आता बाई तिची तब्येत खराब आहे, लूजमोशन झाला तिला, लय वेळा चालली ते, 6-7 वेळा गेली म्हणते, पोटत दुखून राहिलं म्हणते. हा अशी म्हणे बा मी आता गेली होती तिला आवाज द्यायसाठी, तिची कंडिशन पाहिली, मग काही मी तिला बोलावलं नाही, राहू दे म्हटलं. जेवायला चाल म्हटलं तर जेवतही नाही म्हणे मी. हा माय पोट दुखून राहिलं म्हणे, असं कसं हो? पोट तर दुखायला नाही पाहिजे तिचं आता. हा बरं भारी चिरी काही उचललं होतं म्हणते काय तिनं? काही उचलत तर नाही तशी ते, कामच नाही करत, हातच नाही लावत काहीले तर. काल भांड्याचं टोपलं उचललं होतं बापा तिनं, त्यांना तर नसन झालं माई, भांडे भारी झाले भारी झाले करून राहिली होती.
तुम्हाला म्या कालच म्हटलं होतं कसून बैल असे भारी कामं सांगत नका जाऊ. हा बसा उठाचे चांगले नेटून बसायला लावतात तिथं भांडे घासाले, आणि हातानं एवढ्या भारीचे भारी भांडे, आणि तिथून इथून घरातून तिथं नेणं, तिथून घरात आणणं, भारी नाही होत नाही ते काम. हा तुम्ही कारणीभूत आहे म्हटलं याला काही झालं गेलं सून बैल तर.
अहो पण म्या काय केलं, म्या तर काही तिले हे नाही म्हटलं बापा. आता हलके फुलके कामं करायला काय होते हो, सारे लोकच करते.
करत असून सारे लोक, पण आताच्या पोरी बारीले सहन नाही होत एवढ्या भारी कामं करणं. पहिले गेल्या त्या बाया, तुम्ही केले म्हणून आता सारेलेच करायला लावता काय? तुम्हाला काय वाटते का म्या केले तर माझ्या सुनाईनं केलेच पाहिजे? नाही, हे भावना सोडून द्या आता. जे माही झालं ते माझ्या सुनाईचं झालंच पाहिजे. मग तुम्ही खोपडीत राहिल्या, पहिले आपलं घर नव्हतं, दार नव्हतं, काही नव्हतं, झोपडीतच राहिलो आपण, चटणी भाकर खाल्ली. तर आता काय वाटते तुम्हाला? तर सुनाईनं तसंच केलं पाहिजे? काय नाही केलं पाहिजे माझ्या सुनाईनं पोराईनं? तेवढे सक्षम आहे म्हटलं माझे पोरं, आणि सुनाई चांगली आहे. आणि एवढं मोठं कमावलं कोणासाठी आपण? कायसाठी कमावतो म्हटलं आपण? आपल्या लेकरीत भेदभाव करा काही अर्थ राहिला काय त्याला मग एवढं मोठं कमावलेले?
अहो तर तिच्याच भल्यासाठी सांगून राहिली मी. हा डॉक्टरनं नाही सांगितलं बापा तिले एकसारखा आरामच कर म्हणून विचारा त्याले राजेशले. हा त्यानं डॉक्टरनं हेच सांगितलं, डॉक्टरीन बाईनं म्हणे जराशे हलके फुलके कामं करत जा म्हणे. मग तुम्ही सांगा आता तिच्या आईच्या घरी जरी गेली ते तर तिले तिची आई काम सांगणार नाही काय? हा मग जरा जरा कामं सांगितले सुनवायले तर काय होते, थोडेसे कामं करावंच लागते, हलकंही राहते, नाही तर कणी बांधलं बांधलं होऊन जाते. काही खाण्यापिण्यात आलं असन, खाल्लं असन जास्तीचं, तशी सवय आहे तिले, काही बलावलं गिलावलं असन नाही तर. का रे राजेश, काही बोलावून दिलं होतं काय ते तिले? हा केली होती काय ऑर्डर गिडर काही केलं होतं काय? बाहेरचं काही खाल्लं काय तिनं? काही सांगता येत नाही बापा तिचं, कधी बोलावून कधी खाईन म्हणून दिले होते का तिला पैसे गिसे काही आणण्यासाठी?
आई बाहेरचं तर काहीच नाही खाल्लं होती ना, आणि मी तर दिवसभर घरी नव्हतो म्हणा, मला माहीतही नाही तिने बोलावलं असं ना खाल्लंही असं तर. आता तुम्हीच तर राहता घरी सगळे, तुम्हाला माहित नाही पाहिजे काय कोण काय बोलावते, कोण येते घरी, काय येते माहित पाहिजे.
आता बाई हा काय झालं?
आता बाई ते दूध पेली, गिलासभर दूध पिऊन घेतलं तिनं चांगलं, म्हणून होऊ शकते असं मला वाटते. दुधानं होत नाही काय तसं जास्त दूध पेलं म्हणजे? हा मी म्हटलं बाबा तिले मग आणि कनी मी गेली तर दूध पिऊन राहिली होती. मी म्हटलं तिले अगं दूध नको पिऊ म्हटलं मोहिनी अशा कंडिशन मध्ये पे, पण लिमिट मध्ये पे म्हटलं, एवढं नको पिऊ. मोठा गिलास नाही का आपल्या घरचा अर्धा पाऊन लिटरचा, बस त्या गिलासानं दूध पिली आता बाई ते, मग होऊ शकते बा त्यानं.
सांग बुवा हाय. आणि तुझे सासरे बरेच बोलून राहिले, तिचे स्वतःचे कारनामे दिसून पडते काय काश करते ते तर. अव तिच्या अंगात मोठे ढंगरे भरले आहे, मोठी चलक बायको आहे ती.
हा बाई मग आणि मी आलो का नाही तेव्हा ते दूधच पिऊन राहिली होती. मी म्हटलं तिले दूध कायले पेतं म्हटलं, पोटगीट दुखन म्हटलं. मॅच म्हटलं तिले पहिले, तर ते काय म्हणे काही नाही दुखत म्हणे, दुधानं काही पोट दुखत असते काय म्हणे, घ्या म्हणे तुम्ही. मग इकडे पाहता म्हणे तर महेश पोट दुखन म्हणे आता म्हणे, अशी म्हणे बा. म्या म्हटलं आई त्याच दिलं म्हटलं तिले दूध प्यायले, तरी मी म्हणूनच राहिलो ताई तुला आता आई त्याले एवढं मोठं दूध कायले दिलं हो प्यायले? हा ह्या कंडिशनमध्ये एवढं दूध पिणं बरोबर आहे काय?
हट बापा, म्या कायले दिलं तिले दूध रे, मी कायले देऊ तिले दूध नाही घेत, त्या बाबानं दूध आणलं तर म्हणूनच व दूध ते गायब झालं. वैशाली ते दूध मग आणि गायब झालं का नाही व? हा तू म्हणे दूध गायब आहे, याच्यातलं दूधच कमी झालं म्हणे, आटलं असं म्हणे, तर हे हिनं नेलं होते दूध. पाहिली हो वैशाली केवढी चालाक आहे ती, तिनं नेलं होतं गंजातलं दूध काढून, तरी तर म्हणून राहिली गेली कुठं बापा.
काही नाही आता बाई, 2-4 वेळा जाईन जाईन कमी होऊन जाईन. तिला तर म्हटलं जेवून घे म्हटलं जरासं.
हा अन पाय ना एवढ्या वेळची आली नाही इकडे, दिसून नाही राहिली काही नाही. आता म्हणा आता काय करतो हो तिचं?
बरं मामाजी बापूजी जेवा ना तुम्ही आता, जेवा करा सुरुवात. येते ती आली म्हणजे जेवायला येईन, नाही तर मग नाही जेवण तर नाही जेवण, मग घंटाक भराने आरामाने जेवण, पोटाला आराम पडला म्हणजे तिच्या.
हो उपाशी नाही राहत ती, तिचं पोट खाली झालं का बात येते जेवासाठी.
काय म्हणते मोहिनी, पोट बरं आहे आता, बरं वाटून राहिलं काय? सांगितलं वाटतं वैशाली ताईनं सगळे आता. आता काढते सासूबाई, आता बाई मी खरडपट्टी काढते चांगली आता.
हा वैशाली ताई झालं ना पोट बरं आहे माय आता.
तुम्ही जेवला काय? जेवायचं आहे नाही मामाजीचं यायचं असतं भात आहे वाटते अजून नाही
का वा एवढं दूध प्यायची काय गरज होती तुले? हा अन मागतलंही नाही, आमच्या समोरही नेलं नाही, हा चोरू चोरू नेलं काय? घरातल्या घरात चोरी करतं काय खायच्या वस्तूची?
आता बाई काय सांगू तुम्हाला, आता मला दूध दिसलं, मला असं वाटलं पेतो म्हटलं, मला कधी लयच आवडते तर घेतलं, 2 गिलास पिऊन घेतलं ना. मला काय माहित आता यांना त्रास होईल म्हणून. झाला पण आता आता कमी झाला माझा त्रास.
जेवून घे आता, उपाशी झोपू नको. अन दुधाचं कमी खाजो, नाही तर मग मार पिऊन घेशील 2-4 वाट्या, अजून पोट दुखून घेशील, रातभर जाशील मग झोपशील नाही ना काही नाही.
नाही आता बाई आता असं नाही करत, आता लिमिट शिरस खातो ना, लिमिट शिरस पितो मी. तरी मला राजेशजी नाही म्हटलं होतं, अन वैशाली ताईने तर म्हटलंच मला, तरी मी ताईलेच म्हटलं उलट, नाही म्हटलं मी खातोच, मला आवडते, काही नाही होत असं तसं.
शायनी आहे तू, दीड शायनी. सगळे काय म्हणते कोणी सांगत ऐकतं काय कोणाचं, कधी कोणाच्या बापाला ऐकत नाही, मग स्वतःचं झालं म्हणजे मग घेऊन बसतं. हा घेऊन बसायले.
मोहिनी बस आता जरा भर, जेवून घेऊ आपण सोबतच. आता बाई तू आणि मी तिघीच जणी राहिलो मग जेवाचं. हा वैशाली ताई पोट खाली झालं का नाही, आता भूक लागल्यासारखीच झाली मला, जेवतो मी, पण आता बासुंदी नाही खात बापा मी, मी भाजीनं पोळीत जेवतो, मी मन नाही करून आला आता दुधाचं काही खायला.
कोणतंही काही लिमिटशीर खायला लागते, बिना लिमिटचं बाहेर खाल्लं का नाही तर मग माणसाला त्याचं अपचन होते. एवढं समजायला पाहिजे, डोकं तर पाहिजे का नाही तेवढं काय समजणार आहे?
हा बरोबर आहे राजेशजी तुमचं. तरी तर म्हणून राहिली तर माझ्या नवऱ्यानं कसे टोमण्याने मारले मला अजून.
बरं चला आता जेव्हा लय टाइम झाला, थंडी लय पडून राहिली, जेव्हा ना आपापल्या विस्तऱ्यात व्हा आता.
राजेशजी, जेवा ना आता. मग इकडेच पान काय धकत नाही का तुम्हाला मला पाहिल्याशिवाय? जेवा ना, जेवा पटपट न वाकुली.
नाही थकत नाही तुला पाहिल्याशिवाय, लय सासरी आहे का नाही तू?
जाऊ रे, जास्ती गोष्ट नको करू आता जेवाच्या वेळेस. आणि तिले टोमणे नको मारत जाऊ. जेव्हा पाहिलं तेव्हा निरा उलटा उलटा बोलत राहतं, सारखा बोलत जाय जरासा.
आई, हे किती सारखे बोलते माझ्यासोबत, तुला माहीतच नाही. मग आणि म्हणे मला नागोबाले दूध पाजा लागते म्हणे, नागोबा दूध पिते म्हणे, अशी बोलून राहिली होती मला. मला दिलं होतं हिने दूध, मी काय पेलो नाही, हिनं स्वतःच पिऊन घेतलं मग.
हा, तुम्हाला द्या तर द्या, तुमच्या सजून ऐका होय. आता तर देतच नाही तुम्हाला, आता दिलं तरी होतं. मोहिनी, बस कर ना आता. पाय घेऊन दुखत काय तुझे? आतापर्यंत तर म्हणे पाय दुखून राहिले म्हणे. बस ना आता जराशी शांततेनं. काय लागतं दोघंच्या दोघं रे मांजर बोक्यावानी भांडतच राहता कधी पाहिलं तर. हेच भांडते वैशाली ते माझ्यासोबत कधीच चांगले वागत नाही.
फुकट नाही बोलत मी अशा मॅट बायकोसोबत. होय तिकडे हं?
माय तर अडतेच तुमच्यासोबत बोलल्याशिवाय. काय भांडते बापा, काय भांडते हे दोघंचे दोघंही. हा, माय बापा इथं भावजं ह्या काही काय चौर कोणाचा विचारच नाही आहे यायले. हा, कुत्रे मांजरे भांडून राहिले जसे काही रस्त्यावर भांडते तसे.
सुनबाई, बासुंदी मस्त झाली आणि भाजी चांगली झाली, पूर्ण स्वयंपाकच मस्त झाला सुनबाई.
कधी उठतील बापा हे आणि कधी जेवायला भेटून, आता पोट्ट पुरं खाली होऊन गेलं माया. चला बा मग या जेवाले. आज वैशाली ताईनं मस्त बेत बनवलाय बासुंदीचा, बासुंदीनं पुरी. या जेवाले, मस्त मस्त मजा येऊन राहिली आज. पण आज मोहिनीची हालत लय खराब झाली होती बा. मोहिनीला झालं होतं लूजमोशन. आता काय करता, होतेच, चालूच राहते एखाद्या वेळेस. कोणत्याही वस्तूचा अतिरेक झाला तर माणसाला त्याचं अपचन होते म्हणजे होतेच. हा, माझ्यासारखं तुम्ही तरी नका करू. मी एक मॅड आहे, तुम्ही नका मॅड बनू. चला मग भेटू आपण उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत आपल्या चॅनलला की नाही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर नक्कीच करा आणि आवडीनं आपले व्हिडिओ बघत जा तुम्ही आणि हाईप पण द्या हा. चला भेटू आपण उद्याच्या व्हिडिओत.